नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते आपल्याला शिकायचं होतं काळ काम वेग, हो की नाही? त्यापैकी आपण काम सुरू केलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण हे आपलं दुसरं प्रकरण, हो ना, कार्य काम किंवा कार्य म्हणतात, त्याच्यामधलं हे आपलं दुसरा भाग म्हणता येईल. दुसरं प्रकरण म्हणण्यापेक्षा आपण दुसरा भाग म्हणूया. बघा, माझ्या मते कालचे देखील तुम्हाला उदाहरणं समजले असतील. अशा प्रकारचे देखील उदाहरणं विविध स्पर्धात्मक परीक्षेमध्ये विचारू शकतात. तेव्हा अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे कशा प्रकारे करता येतील ते बघता बघावं लागेल, हो ना. बघा मग काय म्हणते, जर दोन माणसे किंवा तीन स्त्रिया एक काम तीस दिवसात पूर्ण करतात तर दोन माणसे आणि सहा स्त्रिया ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? या ठिकाणी दोन माणसे किंवा तीन स्त्रिया असं दिले सुरुवातीला. बघा अशा वेळेस काय करायचं माहित आहे का, माणसे, हो ना, या ठिकाणी नंतर काय दिले स्त्रिया आणि त्याच्यानंतर काय दिले दिवस, हो ना, असं दिलंय ना आपल्याला, माणसे स्त्रिया आणि दिवस. मग आता दोन माणसे तीन स्त्रिया आणि दिवस किती आहेत तीस. मग नंतर किती आहेत दोन माणसे आणि सहा स्त्रिया आणि दिवस किती आहेत काढायचे आपल्याला, त्याला ए म्हणा एक्स म्हणा काही म्हणा. अशा वेळेस काय करायचं माहितीये का, वर जे दिले ना आपल्याला काय काय दिलं, दोन तीन आणि तीस यांचा गुणाकार करायचा, लक्षात. त्याच्यानंतर हे जो दोन कंप्लीट दिलेत आपल्याला माणसे आणि स्त्रिया, त्यांचा तिरपा गुणाकार करायचा, त्यांच्या तिरप्या गुणाकाराची बेरीज. मग काय होईल, दोन गुणिले सहा अधिक काय होईल तीन गुणिला दोन होईल. हे अशाला असंच राहू देऊया, इकडे लिहायला पाहिजे होतं का, बरं ठीक आहे इकडे लिहू. दोन गुणिला तीस गुणिला तीस आणि छेदाला दोन गुणिला सहा अधिक तीन गुणिला दोन, हा तिरपा गुणाकार. दोन गुणिला सहा आणि तीन गुणिला दोन हा तिरपा गुणाकार केला आपण. पुन्हा आता बघा, पहिल्यांदा या दोघांचा गुणाकार करून बेरीज करून घ्यावी लागेल आपल्याला. हे जशाल तसं ठेवूया, बरोबर दोन गुणिला तीस तीन गुणिला तीस आणि छेदाला काय होईल साईन दोन्ही बारा आणि इथे तीन दोन्ही सहा, बरोबर काय होईल पुन्हा दोन गुणिला तीन गुणिला तीस आणि छेदाला काय होईल बारा आणि सहा अठरा होईल की नाही असं. आता मग काय होईल, या तीन याला भाग देऊ, सहा येईल, सहा पंच तीस आणि उरला काय आपल्याकडे दोन गुणिला पाच बरोबर किती दहा. दहा हे आपलं उत्तर. म्हणजेच काय होईल, दोन माणसे आणि सहा स्त्रिया ते काम दहा दिवसात पूर्ण करतील. हे खूप मोठं वाटायला ना, मग मोठं वाटायला की नाही, ही शेवटची स्टेप करायची ना, फक्त शेवटची स्टेप. बघा मी काय म्हणालो, वरच्या संख्येचा गुणाकार पहा, दोन तीन तीस आणि काय दोन सहा, दोन गुणिला तीन गुणिला तीस, वरच्या संख्येचा गुणाकार, या दोघांचा साइन दोन्ही बारा आणि तीन दोन्ही सहा किती अठरा, तीन सहा अठरा आणि सहा पंच तीस, राहिला काय आपल्याकडे पाच दोन्ही. किती वेळ लागला, अगदी कमीत कमी वेळा, हो ना. आता बघा दुसरं शॉर्टकट पद्धतीने अगोदर सांगतो आणि नंतर अशा पद्धतीने. हे आलं लक्षात तुमच्या. बघा मी काय म्हणालो, चार सहा बारा आणि नंतर काय होईल तीन चौक बारा आणि सहा सहा छत्तीस, तीन चौक बारा आणि सहा अठरा, अठरा तीस अठ्ठेचाळीस होईल असं काय होईल अठ्ठेचाळीस. हा बोला मग काय होईल ते साईन आठ अठ्ठेचाळीस, चार दोन्ही आठ आणि बेसकम बारा. काय अवघड होतं, काही काहीही अवघड नव्हतं. किती कमीत कमी वेळात आलं. बघा एकदा व्यवस्थित लिहून घेऊया. हा काय दिलाय आपल्याला पुरुष, या ठिकाणी काय दिली मुले, आणि इथे किती दिलेत आपल्याला दिवस, हो ना. मग चार पुरुष किंवा सहा मुले एक काम बारा दिवसात करतात, तर तेच काम सहा पुरुष तीन मुले मिळून किती दिवसात करतील याच मानूया. मग मी काय म्हणालो, या वरच्या तिघांचा गुणाकार करूया, चार गुणिले सहा गुणिला बारा, हो ना, आणि छेदाला या तिरप्या गुणाकारांची बेरीज, हा सहा सहा छत्तीस, व्यवस्थित लिहू का, सहा गुणिले सहा अधिक हा चार गुणिला तीन बरोबर काय होईल, अंश जशाला तसाच लिहूया, आकडेमोड करायला सोपं जाईल. हा सहा सहा छत्तीस आणि हा काय झाला चार त्रिक बारा, पुन्हा चार गुणिले सहा गुणिले बारा आणि छेदाला या दोघांची बेरीज किती अठ्ठेचाळीस. पण इथून इतकंच भाग देता येत होता आपल्याला, बार चौक अठ्ठेचाळीस, चार चार कटला आणि उरला किती आपल्याकडे सहा. एवढ्या सोप्या प्रकारे हे गणित होतं. बघितलं, एवढ्या सोप्या प्रकारे इतक्या फास्ट आपल्याला करता येतं कमीत कमी वेळात, हो ना. त्यानंतर बघूया, बघा काय म्हणते, सहा आठ चोवीस घेऊया. वर काय दिले सहा आठ चोवीस, खाली काय दिले बार बार सकम बहात्तर आणि आठ साती छप्पन, किती आठ आणि बारा. मग कितीचा भाग देऊया, आठ एक आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस, तीन सक अठरा, साईन त्रिक अठरा आणि तीन आठ चोवीस, आठ कुठे चुक आहे, सहा आठ चोवीस आहे ना बरोबर, सहा आठ चोवीस आणि एकशे अठ्ठावीस, सहा आठ चोवीस आणि इथे किती आला एकशे अठ्ठावीस. ओके, आता कितीचा भाग देऊ म्हणलं मी, आठ एक आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस, सोळा, हो ना, याला आठ न भाग दिला. पुन्हा याला कशाने देऊ, सहा न देऊ, सहा न नाही द्या, चार आठ ना आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस आणि इथे बेत्रिक सहा बरोबर तीन गुणिला तीन बरोबर किती नऊ होईल की नाही नऊ, असं होईल. बघा आता पुरुष हो ना आणि इथे स्त्रिया आणि या ठिकाणी किती दिवस, मग किती सहा पुरुष किंवा आठ स्त्रिया चोवीस दिवसात काम करतात, तर सात पुरुष बारा स्त्रिया मिळून किती दिवसात काम करतील. मी काय म्हणालो, हे जशाला तसंच लिहूया, सहा गुणिला आठ गुणिला चोवीस आणि छेदाला बारा सकम बहात्तर अधिक आठे साती छप्पन बरोबर सहा गुणिला आठ गुणिला चोवीस आणि इथे किती उरला एकशे अठ्ठावीस. आठ ने याला भाग देऊया, आठ एका आठ, चार उरला अठ्ठेचाळीस, आठ सकम अठ्ठेचाळीस हो ना. पुन्हा कशाने भाग देऊया, आठ ने आठ दोन्ही सोळा आणि आठ त्रिक चोवीस, पुन्हा याने याला भाग देऊया बैत्रिक सहा म्हणजे तीन गुणिला तीन बरोबर किती नऊ. किती वेळ लागला या गणिताला करायला आपल्याला, किती वेळ लागला, अगदी कमीत कमी वेळात आपण हे गणित करू शकलो, हो की नाही. अशा प्रकारचे गणित स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चित विचारतात, त्याच्यामुळे या सर्व प्रश्नांचा, या सर्व उदाहरणांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा. त्यानंतरचा प्रकार बघा, सोनू एक काम वीस दिवसात करतोय, हो की नाही, ए बरोबर वीस घेऊया. मोनू तेच काम तीस दिवसात करतोय, मग बी बरोबर तीस घेऊया. आणि काय म्हणते, दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदर, मग दिवस म्हणून डी बरोबर फाईव्ह घेऊ. पाच दिवस अगोदर सोनू काम सोडून निघून गेला, हो की नाही, काम पूर्ण व्हायचंच राहिलं होतं, पाच दिवस अगोदरच काय झालं, सोनू काम सोडून निघून गेला. तर उर्वरित काम मोनू किती दिवसात करेल?
ओके नाही? बघा आता अशा वेळेस काय होतं माहितीये का, आपल्याला बी काढायचं आहे ना. हा काय घेतला आपण, सोनू ए घेतला, मोनू बी घेतला, हो ना. मग या ठिकाणी काय होईल, ए अधिक डी म्हणजे या सोनूमध्ये पाच दिवस मिळवायचे, या दोघांची बेरीज ए अधिक बी आणि गुणीला बी गुणीला बी, म्हणजे बी काढायचं आहे ना आपल्याला, मोनूचं काढायचंय म्हणजे आपल्याला बी काढायचं. मग आता ए अधिक डी किती होईल, वीस अधिक पाच छेदाला वीस अधिक तीस आणि गुणीला तीस. आलं लक्षात तुमच्या, वीस अधिक तीस होईल असं. मग बरोबर काय होईल, पंचवीस आणि छेद पन्नास गुणीला किती, तीस होईल असं, पंचवीस छेद पन्नास. मग किती उत्तर येईल बघा, याने याला बघू, पंचवीस दोन्ही पन्नास आणि बे पंधरा तीस बरोबर पंधरा दिवस. आलं लक्षात तुमच्या? अगदी कमीत कमी वेळात. हे पहिल्यांदा मी येतो लिहून घेतलं, मला माहित आहे पहिल्यांदा काय केलं, जे पहिला आहे त्याला त्याच्यासोबत काय केलं मी, हे दिवस मिळवले, ओके नाही. आणि नंतर पहिल्याचं काम आणि दुसऱ्याचं काम यांची बेरीज केली, वीस अधिक तीस, आणि दुसरा उर्वरित राहिला म्हणजे त्यानं गुणलं. मग किती आलं आपलं, पंचवीस छेद पन्नास गुणीला तीस आणि पंचवीस दोन्ही पन्नास, दोन याला भागितलं पंधरा बरोबर किती आलं, पंधरा. अशा प्रकारे आपल्याला हे गणित कमीत कमी वेळा करता येईल, हो ना. बघा आता काय होईल, आलं लक्षात तुमच्या, वीस अधिक पाच केलं, नंतर दोघांची बेरीज केली आणि तीसनं भागितलं. ठीक आहे, इथं देखील पहा आता काय करावं लागेल आपल्याला, सोनू एक काम दहा दिवसात करतो, मोनू तेच काम पंधरा दिवसात करतो. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदरच का, ठीक आहे. बघा मग काय होईल, दहा आणि पाच पंधरा आणि इथे काय होईल, दहा आणि पंधरा पंचवीस गुणीला पंधरा होईल, पाच त्रिक पंधरा, पाच पाच पंचवीस, पुन्हा पाच त्रिक पंधरा म्हणजे नऊ उत्तर यायला पाहिजे. किती उत्तर यायला पाहिजे, नऊ. आलं लक्षात तुमच्या? बघा सोनूला काय घेतले मी, सोनू बरोबर ए बरोबर दहा दिवस, मोनू बरोबर बी बरोबर किती, पंधरा दिवस. ओके, आणि पूर्ण होण्याच्या अगोदरच तो पाच दिवस निघून गेला, होईल असं. मग आता मी काय केलं, ए अधिक डी सोनू आणि निघून गेलेले दिवस आणि या दोघांची बेरीज ए अधिक बी आणि बी एकटाच राहिला म्हणजे याचा गुणाकार केला.
याचा काय केला गुणाकार. मग ए अधिक डी म्हणजे दहा अधिक पाच आणि छेदाला काय राहिला दहा अधिक पंधरा गुणिला बी किती आहे पंधरा. त्या बी न गुणायचं कारण बी एकटाच राहिला ना, सोनू मोनू निघून गेला. कोण निघून गेला? दोघांनी काम सुरू काम पूर्ण होणे, सोनू काम सोडून गेला, मोनू राहिला म्हणून मोनूसाठी बी जो राहिला तो. मग दहा अधिक पंधरा किती? दहा अधिक पाच पंधरा, दहा अधिक पंधरा पंचवीस गुणिला किती? पाच त्रिक पंधरा, पाच पाच पंचवीस, पुन्हा पाच त्रिक पंधरा बरोबर किती उरला? तीन गुणिला तीन बरोबर नऊ. लक्षात तुमच्या इथे देखील तीन गुणिला तीन बरोबर नऊ. किती वेळ लागला याला करायला? अगदी काही सेकंद, अगदी काही सेकंद. आलं लक्षात तुमच्या? असं होतं हे गणित. ओके नाही, थोडंसं वेगळं आहे हे गणित आणि त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारचे गणित विचारू शकतात. हे तर सोपं आहे. सोनू एक काम दहा दिवसात करतो, मोनू तेच काम पंधरा दिवसात करतो, तर दोघे मिळून किती दिवसात करतील हे सोपं आहे. ओके, पण हे पाच दिवस अगोदर निघून गेला काम संपण्याच्या, हे थोडंसं वेगळं आहे, हो ना. त्यानंतर बघूया, सीता एक काम तीस दिवसात पूर्ण करते, गीता तेच काम चाळीस दिवसात पूर्ण करते. दोघींनी काम सुरू केल्यानंतर ते काम पूर्ण होण्याच्या अगोदर दहा दिवस अगोदर, म्हणजे डायरेक्टच लिहू मी, हा तीस आणि दहा चाळीस होईल, छेदाला सत्तर गुणिला चाळीस, शून्य हा शून्य कटला, किती उरला एकशे साठ बाय बरोबर सात दोन्ही चौदा, चौदा म्हणजे किती उरले वीस, सात दोन्ही चौदा म्हणजे किती उरले सहा बाय सात. किती वेळ लागला? पाच सहा सेकंद, सात आठ सेकंद समजूया. मग एवढ्या कमीत कमी वेळात आपल्याला हे गणित समजू जमतं. बावीस पूर्णांक सहा छेद सात असं याचं उत्तर आहे, हो ना. बघूया आता व्यवस्थित करू. सीताला मी काय घेतलंय, बरं सीता बरोबर तीस घेऊया. सीता बरोबर ए बरोबर तीस, गीता बरोबर बी बरोबर किती चाळीस. आणि किती दिवस निघून गेला तो अगोदर? दहा दिवस अगोदर निघून गेला. हे निघून गेलेले दिवस आहे, हो की नाही. मग आपण काय करत असतो माहिती आहे का, अगोदरची सीतामध्ये निघून गेलेले दिवस आणि सीता आणि गीतांचे कामाचे दिवस सीता आणि गीताच्या कामाचे दिवस आणि गीता राहिली म्हणून गीताचे गीतानं गुण आहे, हो की नाही. मग ए किती आहे आपला या ठिकाणी तीस पाहिजे होता ना, तीस अधिक चा दहा छेदाला किती होईल तीस अधिक चाळीस आणि गुणीला किती चाळीस. या दोघांची बेरीज तीस अधिक दहा किती चाळीस, या दोघांची बेरीज किती सत्तर, गुणीला किती चाळीस. एक शून्य एक शून्य गेला, अंशाला चाळीस गुणीला चार किती एकशे साठ भागीला किती सात. आता सात न याला बघितल्यावर सात दोन्ही चौदा, सोळातून चौदा गेले दोन राहिले, खाली राहिले वीस, पुन्हा सात दोन्ही चौदा आणि वीस मधून चौदा गेले किती. गीताला काम करायला बावीस पूर्णांक सहा छेद सात दिवस लागले. लक्षात तुमच्या. हे अशा प्रकारे हे शॉर्टकटचे गणित पाहिलेत आपण. थोडेसे वेगळे होते, कालच्यापेक्षा थोडेसे वेगळे होते आणि हटके होते. माझ्या मते हे तुम्हाला सर्व समजले असतील, हो की नाही. अगदी शॉर्टकट पद्धतीने मी हे तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या S R Genius Academy maths या यूट्यूब चॅनलला भेट द्या, म्हणजे तुम्हाला आमचे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील तेव्हा निश्चित या सर्व गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. नवनवीन व्हिडिओ रोज मी एक वाजता लाईव्ह येत असतो. S R Genius Academy maths या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.